सिर्फ हौसले से क्या होगा, सिर्फ हौसले से क्या होगा, हिम्मत तेरी भी ज़रूरी है. जंग हो या इम्तिहान, जीत के लिए तयारी भी ज़रूरी है. आणि मौखिक कॅन्सरचा इलाज करून घेणे हे एखाद्या परीक्षेपेक्षा किंवा लढाईपेक्षा कमी नाही आहे. म्हणूनच त्याच्यासाठी आपण मानसिकरित्या, शारीरिकरित्या आणि मुख्य म्हणजे मौखिकरित्या तयार असणं फार गरजेचं आहे. मौखिकरित्या तयार असणं म्हणजे नेमकं काय करायचं हेच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायला आलेली आहे तुमची डेंटिस्ट दोस्त डॉक्टर वर्षा जडे सोलापूरहून. नमस्कार, तुम्ही पाहत आहात टूथपिक. आपल्याला मौखिक कॅन्सर झालेला आहे या धक्क्यातून लवकरात लवकर बाहेर येऊन लवकरात लवकर इलाज करण्यासाठी मानसिक तयारी करणं खूप गरजेचं आहे. यातून पूर्णपणे बरं होण्यासाठी सर्वात महत्त्वाची असते ती म्हणजे जबरदस्त इच्छाशक्ती. ती तुमच्याकडं असायलाच हवी, कारण इच्छाशक्तीच्या जोरावर अशक्य तेही शक्य होत असतं. ही झाली मानसिक तयारी. मौखिक तयारीचं काय? यासाठी तुमच्या तोंडातील कॅन्सर हा कोणत्या भागामध्ये आहे, किती मोठा आहे आणि याचा उपचार कोणत्या उपचार पद्धतीनं केला जाणार आहे या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. मौखिक कॅन्सरचा इलाज हा रेडिएशन थेरपी, ऑपरेशन किंवा टार्गेटेड ड्रग थेरपी यासारख्या विविध उपचार पद्धतीनं केला जातो. आपलं तोंड कॅन्सरची treatment घेण्यासाठी तयार आहे का हे पाहण्यासाठी सुरुवातीला आपल्या तोंडाची व्यवस्थित तपासणी करून घेणं फार महत्त्वाचं आहे. याशिवाय दातांचा आणि आपल्या जबड्याचा वेगवेगळ्या प्रकारे एक्सरे काढून घेणंसुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या तोंडामध्ये कॅन्सर व्यतिरिक्त इतर कुठलाही प्रॉब्लेम असेल तर त्याची वेळीच काळजी घेतली जाईल. जर तुमच्या कॅन्सरचा उपचार हा रेडिओथेरपीने केला जाणार असेल तर त्या दरम्यान तोंडातील थुंकीचे प्रमाण कमी होते, तोंड कोरडे पडते, वारंवार तोंड येते आणि गिळताना त्रासही होतो. अशा वेळेला पेशंट मऊ अन्न खात असतो, त्याच्यामुळं हे अन्न दातांवर चिकटून बसतं आणि थुंकीचं प्रमाण कमी असल्यामुळे थुंकीने हे अन्नकण चिकटलेले जे असतात ते वाहून नेले जात नाहीत. या सगळ्यामुळं दात किडण्याची शक्यता खूप जास्त वाढते. म्हणूनच रेडिओथेरपी treatment चालू करण्याच्या आधीच आपल्या दातांना कीड प्रतिबंधक अशी treatment देणं गरजेचं आहे. म्हणजेच फ्लोराईड ॲप्लिकेशन किंवा पिट अँड फिशर सीलंट्स अशा प्रकारच्या ट्रीटमेंट्स तुमच्या डेंटिस्टकडे जाऊन करणं खूप गरजेचं आहे. जर दात आधीच किडलेले असतील तर रेडिएशन थेरपी सुरू व्हायच्या आधीच अशा दातांचं फिलिंग करणं किंवा आवश्यकता असेल तिथे रूट कॅनल करून घेणं फार गरजेचं आहे. कारण कॅन्सरच्या ट्रीटमेंटच्या दरम्यान जर पेशंटचा दात दुखायला लागला तर पेशंटला खूप जास्त त्रास होऊ शकतो आणि हा त्रास आपण आधीच काळजी घेतली तर नक्कीच टाळू शकतो.
कॅन्सर झालेल्या पेशंटची मुळातच प्रतिकारशक्ती कमी झालेली असते. अशातच तोंडात अनेक ठिकाणी अल्सर्स आलेले असतात, तोंड आलेलं असतं आणि थुंकीचंही प्रमाण कमी झालेलं असतं. त्यामुळं दात स्वच्छ करणं, ब्रशिंग किंवा चुळा भरणं अवघड झालेलं असतं. यामुळं दात किडण्याच्या प्रमाणाबरोबरच हिरडी रोग होण्याचं प्रमाणसुद्धा वाढू शकतं. त्यासाठी रेडिएशन थेरपीच्या आधीच सगळे दात क्लीन करणं फार गरजेचं आहे, म्हणजे हिरड्यासुद्धा स्वच्छ राहतील. शिवाय जर गरज असेल त्या ठिकाणी हिरडीचं ऑपरेशनसुद्धा करून घ्यायला हवं. जर खूप जास्त किडल्यामुळे किंवा हिरडी रोग बळावला असल्यामुळे एखादा दात काढावा लागणार असेल किंवा एखादी अक्कलदाढ काढावी लागणार असेल तर रेडिओथेरपीच्या पंधरा दिवस आधी असा दात तुम्ही काढू शकता. रेडिओथेरपी चालू असताना तोंडातील त्वचा अतिशय सेन्सिटिव्ह व नाजूक झालेली असते. अशा वेळे रुग्णाच्या तोंडामध्ये जर एखादी टोचणारी गोष्ट असेल, जसं की तुटलेली कॅप किंवा तुटलेलं फिलिंग किंवा खराब झालेली तुटलेली कवळी असेल तर ती रेडिओथेरपीच्या आधीच व्यवस्थितपणे दुरुस्त करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मौखिक कॅन्सरच्या इलाजासाठी जेव्हा ऑपरेशन केलं जातं त्यावेळी कॅन्सर असलेला भाग काढून टाकला जातो. हा भाग पूर्णपणे निघाला आहे याची खात्री करण्यासाठी म्हणून कॅन्सरच्या भोवतीचा थोडासा अधिक भागसुद्धा काढावा लागतो. या ऑपरेशनच्या प्रक्रियेमध्ये तोंडातील त्या भागातील काही अवयव, जसं की त्या भागातील त्वचा, दात, जबड्याचा थोडासा भाग, थुंकी निर्माण करणाऱ्या ग्रंथी काढल्या जाऊ शकतात. ट्रीटमेंटनंतर पुढच्या आयुष्यामध्ये खाण्यासाठी, दिसण्यासाठी आणि पेशंटचा आत्मविश्वास पुनःप्रस्थापित करण्यासाठी या काढल्या गेलेल्या अवयवांना कृत्रिमरित्या प्रत्यारोपित करावं लागतं. आणि ही कॅन्सरच्या ऑपरेशनच्या नंतरची प्रक्रिया अधिक प्रभावीपणे व्हावी म्हणून कॅन्सरचं ऑपरेशन करण्याच्या आधीच तोंडाचा, दातांचा किंवा जबड्याचं व्यवस्थितपणे माप घेतलं जातं. जर पेशंटला दुसऱ्या बाजूला सुद्धा एखादा दात नसेल तर अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅन्सरचं ऑपरेशन करण्याच्या आधीच तो कृत्रिमरित्या दात बसवून घेणं खूप गरजेचं आहे. कारण मौखिक कॅन्सरच्या इलाजासाठी जेव्हा ऑपरेशन केलं जातं त्यानंतर तोंड उघडण्याचं प्रमाण हे पहिल्यासारखं राहत नाही. त्यामुळं दाताची कोणतीही treatment, अगदी दात बसवणंच फक्त नव्हे तर फिलिंग करणं, क्लिनिंग करणं किंवा कोणतीही डेंटल treatment ही कृपया तुमच्या मौखिक कॅन्सरच्या इलाजाच्या आधीच करून घ्या. हे फार महत्त्वाचं आहे. जबड्याचा काढलेला भाग कृत्रिमरित्या प्रत्यारोपित कसा केला जातो याचा इंटरेस्टिंग व्हिडिओ लवकरच टूथपिकवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पण तो पाहायचा असेल तर त्यासाठी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.